नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज व्हिडिओची सुरुवात मी का करतो आहे, तर त्याचं ॲक्च्युली कारण आहे की आता आमचं दोघांचंही ऑफिस झालं आणि आज रुपालीला म्हटलं मी की चल यार, मला काहीतरी चांगली खायची इच्छा आहे. तर ती म्हटली की काय बनवायचं, घरी भेंडीची भाजी आहे, भेंडी बनवू का, कारण मला भेंडी आवडते. तर मी म्हटलं की नाही, आज ना पनीरची भाजी बनव, मटर पनीर बनव. तर ती म्हटली की अरे पनीर तर नाही आहे. तर मी म्हटलं की चल ठीक आहे, मी इंडियन स्टोअरमध्ये जाऊन घेऊन येतो. तर मी ॲक्च्युली तिला सांगितलं इंडियन स्टोअरला जायचं ॲक्च्युली, आणि ते खरं पण आहे, पण ऑलरेडी सहा दहा झाले आहेत आणि मला वाटत नाही की मी ते घेऊन येऊ शकेल, कारण मला आणखीन एका ठिकाणी जायचं आहे. आणि ते म्हणजे की जर तुम्ही आमचे रेग्युलर व्हिडिओज बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की आम्ही ॲक्च्युली एक सायकल बुक केली होती रुपालीसाठी आणि त्यांनी सांगितलं होतं की तीन ते चार वीक लागतील. तर आम्ही बुक केली होती तीन तारखेला आणि आज मी व्हिडिओ शूट करतो आहे. आज तारीख आहे वीस वीस जून, गुरुवार वीस जून. तर मला ॲक्च्युली त्यांचा फोन आला दुपारनं की सर तुमची सायकल पिकअपसाठी रेडी आहे, तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. आणि ते दुकान जे आहे ते ॲक्च्युली बंद होतं सात वाजता. तर मी ट्राय करतो की आधी तिथे जातो आणि तिथनं मी इंडियन स्टोअरला जाईल की नाही जाईल I am not sure. मी वाटल्यास फोन करून देईल तिला की यार पनीरची पनीर नाही आहे म्हणून, आणि आज भेंडीची भाजी खाईल. तर ॲक्च्युली तिला सरप्राईज द्यायचं आहे. तिला माहिती नाही की तिची सायकल आली आहे, सायकल बुक केली आहे आणि ऑल तिला सगळं माहिती आहे, पण ती एक्सपेक्ट करते की आणखीन एक दोन हप्ते तरी लागू शकतील. तर चला मग आज सायकल घ्यायला जाऊया, ती पिकअप करूया आणि बाकी काय आहे कसं आहे ते सगळं मग तिथे पोहोचल्यावर बोलू. तर आत्ता ॲक्च्युली मी एक ट्रेन चेंज केली आणि दुसरी ट्रेन घेऊन दोन स्टॉप आलो ज्या स्टॉपला मला यायचं होतं. तर हे एक आपल्याकडे मेट्रो स्टॉप असतं, इकडे याला उबान म्हणतात, जे अंडरग्राऊंड जाते. तर मी आता पोहोचलो आहे आणि इथे एक दोन मिनिटाचा वॉक आहे त्या सायकल शॉपसाठी. तर चला मग. आणि हे आहे सायकलचं दुकान, तुम्ही आमच्या जुन्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर ॲक्च्युली मी आत गेलो आणि तिथे मेन डेस्क जो होता त्यांना विचारलं की मी बाईक पिकअप करायला आलो आहे, बायसिकल पिकअप करायला आलो आहे. तर ते म्हणले की तुला त्या ऑफिसला जावं लागेल जिथे त्यांचं मेंटेनन्स वगैरे आम्ही तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना. तर म्हणले की तुमची बाईक तिथनं पिकअप होईल. मग मी तिथे गेलो, तिथे ऑलरेडी दोन तीन जणं क्यूमध्ये होते. मग मी रांगेत लागलो आणि जेव्हा माझा नंबर आला मी त्यांना विचारलं तर ते म्हणले की तू तुझी एक रिसीट असेल ती दाखव. मी तर मी ॲक्च्युली तो पेपर आणायचा विसरलो, जे आम्ही आधी ॲडव्हान्स पेमेंट केलं होतं ना, ते तर ॲक्च्युली चुकी माझीच आहे. तर मी तो नेमका घाईघाईमध्ये मी एवढा खुश होतो की चला हिला सरप्राईज द्यायचं सरप्राईज द्यायचं, आणि मी त्याच्यामध्ये ते विसरलो. आणि मग अनफॉर्च्युनेटली मला न राहून रुपालीला फोन करावा लागला की असं असं आहे की मला तू पेपरचा फोटो पाठव. मग तिने मला फोटो पाठवला, मी त्यांना फोटो दाखवला, तर ते म्हटले की नाही नाही फोटो नाही चालणार, आम्हाला तो ओरिजिनल पेपरच पाहिजे. तर मग ते म्हटले की नाही नाही फोटो नाही चालणार, आम्हाला ओरिजिनल पेपरच लागेल. तर मी म्हटलं की चल ठीक आहे, मी उद्याला वगैरे घेऊन येईल. तर मग आता फायनली जे सांगून आलो होतो की मी आता पनीर घ्यायला चाललो, मला तेच काम करायचं आहे. तिथून एक सात ते आठ मिनिटाच्या वॉकवर ते इंडियन स्टोअर आहे, तर मी तिथे जातो आणि पनीर घेतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आता एका नवीन दिवसामध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, जसं मी गुरुवारी गेलो होतो आणि तुम्हाला सांगितलं की मी चाललो होतो रुपालीची सायकल आणायला आणि जो एक पेपर आहे पेमेंट केल्याचा, ती रिसीट मी आणली नव्हती आणि त्याच्यामुळे मला सायकल पिकअप करता आली नाही. तर आज सोमवार, कारण शुक्रवार शनिवार मी माझ्या ऑफिसची पार्टी होती, तर समर पार्टी, तर मी तिकडे गेलो होतो, त्यामुळे मग मी पिकअप करायला नाही जाऊ शकलो. तर आज आहे सोमवार, तर ॲक्च्युली मी आज चाललो आहे ती सायकल पिकअप करायला. तर ॲक्च्युली रुपालीचं थोडं ऑफिसचं काम होतं, त्याच्यामुळे ती नाही आली आणि मीच चाललो आहे. आणि आज ॲक्च्युली इथे आहे फुटबॉलची मॅच. तर तुम्ही बघू शकता फुटबॉलची मॅच आहे आज. तर तुम्ही बघू शकता आज आहे फुटबॉलची मॅच. तर किती गर्दी आहे आणि तो बघा तो पोरगा तिथे चढून झेंडा लावतोय. तर आता मी त्या सायकलच्या दुकानात पोहोचलो आहे आणि आपल्याला जायचं आहे ॲक्च्युली सर्व्हिस सेंटरला, जिथनं त्यांचं पिकअप आहे सायकलचं, तिथनं मला मिळेल. तर इकडे जायचं आहे. तर बाहेर खूप गरमी होती ॲक्च्युली, आज खूप गरम होत आहे आणि आतमध्ये मस्त थंड आहे, तर भारी वाटत आहे. तर हे ॲक्च्युली त्यांचं पूर्ण सर्व्हिस सेंटर आहे. इथे सायकलिंग ॲक्च्युली रिपेअर वगैरे केल्या जातात, मेंटेनन्स केला जातो, सर्व्हिसिंग बेसिकली. आणि इथनंच आपल्याला पिकअप पण मिळेल सायकलचा. तर ॲक्च्युली त्यांनी ना ही वाली सायकल आणली आहे आणि आम्ही व्हाईट कलर पण नव्हतं ऑर्डर केलं आणि हे मॉडेल पण नव्हतं केलं. तर ते म्हणतात की त्यांच्याकडून चुकून हे मॉडेल ऑर्डर झालं आहे, तर त्याचा चेक करताय आणि सांगत आहेत मग. तर बेसिकली त्यांनी दुसरीच कोणाचा तरी ऑर्डर मला दिला आणि ती सायकल पण आपली नव्हती आणि ते मॉडेल पण नव्हतं. तर तो म्हटला की तू तिथे बस आणि तुझी आम्ही सायकल दुसरी घेऊन येतो. तर आता आपण वाट बघूया. तर आता आपली ही बरोबर सायकल त्यांनी आणलेली आहे पेगासस कंपनीची आणि मॉडेल पण बरोबर आहे आणि कलर पण बरोबर आहे. तर सगळं काही ऑल सेट आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे सायकलमध्ये. एकदा मी ड्राईव्ह करून बघतो आणि then all set. आणि सोबत त्यांनी मला हे एक दिलं आहे पेपर. तर सायकल ॲक्च्युली ते टॅग आहे, सो मी घेऊन नाही जाऊ शकत. तर मला ॲक्च्युली आता बॅलन्स जे आहे ते पे करायचं आहे आणि कॅशियर काउंटरला, आणि मग तो टॅग रिमूव्ह करतील आणि मग मी ही सायकल घरी घेऊन जाईल. तर सायकल तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. तर ॲक्च्युली सायकल घेतल्यावर मी चेक करत होतो, तर इथे ना छोटंसं एक पेंट निघाला आहे आणि तो म्हणजे बऱ्यापैकी निघाला आहे, खोचल्यासारखा लागला आहे आणि छोटासा प्रॉब्लेम आहे. पण मी विचारलं तर तो म्हटला की इथे त्यांचं इन्फॉर्मेशन डेस्क आहे इथे, तर इथे विचार. तर आता मी त्याला विचारलं तर तो म्हटला की तो त्याच्या कॉलिगला बोलवायला गेलाय आणि मग आल्यावर बघू काय म्हणतात. तर तर आत्ता बस मी घरापाशी पोहोचलो आहे आणि जस्ट मी घरापाशी होतो तर रुपालीचा फोन आला. <laughs> मी पण तेच करत होतो, मला वाटलं तू खाली येशील.
नाही, इथून खाली.
छान दिसतंय.
जमलं का? मी पण तेच करत होतो. मला खाली येशील.
हो का? नाही, इथून खाली छान दिसतंय.
जमलं का?
हम्म.
चेहरा बघा, चेहरा. तर मग कशी वाटली सायकल?
मस्त.
चालून बघ ना आता.
बघते ना. आणि ऍक्च्युली बऱ्याच लोकांनी बरोबर गेस केलं होतं की मी ब्लॅक कलरचीच घेत आहे, कारण मला याच सायकलमध्ये जास्त कम्फर्ट होता. इवन दो ही पांढऱ्या त्या सायकलपेक्षा ही महाग होती, पांढरीवाली स्वस्त होती.
आणि ज्यांनी वाईट केली असेल त्यांच्यासाठी म्हणून त्यांनी आपल्याला चुकून ती पण आधी दिली होती.
हां हां, पण मला हीच आवडली होती. तर मी ट्राय करून बघते. पण
मला तू म्हटल्यावर कळालं, मला तर फ्रेम तर लक्षातच नाही आलं.
नाही, त्यांनी सांगितलं होतं ना की
तू म्हटल्यावर आठवलं मला. मी त्याला म्हटलं की हा कलर नाही आहे, अवंतीच मॉडेल होतं, सगळं हेच होतं, फक्त व्हाईट कलर होती.
हां हां,
मग तू म्हटलं की अरे फ्रेम पण चुकीची आहे. मी त्याला म्हटलं की म्हटलं अरे फ्रेम पण, तो म्हणे की नाही मी चेक करतोय.
कारण तुला जेव्हा ही फ्रेम आवडली होती ना अशी, म्हणजे मी यांना पण सांगते की अशी जी फ्रेम असते, असा एक रॉड असतो, जशी व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, तर तो म्हटलं की जेव्हा तुम्ही वन पीस वगैरे घालता आणि सायकल चालवता तर त्यावेळेस ते कम्फर्टेबल नसते, तर अशा शेपमध्ये
राईट राईट जे दोन दोन रॉड होते. हा, म्हणजे एक तर आपली अशी अशी आणि इथनं मुलांची जी असते इथनं दंड असतो, एक दुसरी ना इथे दंड असलेली होती अशी, हा एक आणि इथे एक इथे. पण मग तो म्हणला की
तो म्हटलं की कम्फर्टेबल नाही होत. म्हटलं मला एनी हो हीच आवडली होती अगोदरपासून, आणि खूप विचार करून पैसे आणि त्याच्यात अजून पैसे वाचले म्हटले.
हा, ती गोष्ट मी तुम्हाला सांगायची राहिली. मी जसं तुम्हाला दाखवलं होतं की इथे जो एक छोटासा डॉट लागला आहे, ऍक्च्युली खोचा आहे, तर तो खोचा होता. मग मी त्यांना विचारलं की म्हटलं हे असं असं आहे, तर ते म्हटले की ठीक आहे आम्ही चेक करतो आणि सांगतो. मग त्यांनी माहित नाही काय केलं, कोणाला विचारलं. मग एक मुलगी आली आणि ती म्हटली की तुझ्याकडे दोन ऑप्शन आहे, एक तर तू परत ऑर्डर कर, ती यायला परत तीन ते चार हप्ते लागतील.
म्हणजे समर निघून जाईल त्याच्यामध्ये.
हा, मी तर मी तर ॲग्री मी तर अग्रीच होतो की नाही ही चालेल मला, काही प्रॉब्लेम नाही. म्हणले की किंवा तुला डिस्काउंट देऊ. मी म्हटलं यार आता छोटासा डॉट लागला, एक पाच दहा युरोचा डिस्काउंट येईल. तर म्हटलं किती? तर म्हणे की चाळीस युरो. म्हटलं अरे एवढ्याशा डॉटसाठी म्हणजे जवळपास साडेतीन हजार रुपये कमी केले त्यांनी सायकलवर. तर म्हटलं की हां चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बाकीचं पेमेंट केलं आणि घेऊन आलो. घेऊन आलो. आज मी बऱ्याच वर्षांनी सायकल चालवली इथे, ऑलमोस्ट दीड दोन वर्षांनी. तर थोडं वेगळं वाटलं पण छान वाटलं. आणि त्यात ॲज युजल मी रस्ता विसरलो थोडं आणि दुसरीचकडे चाललो गेलो की बरोबर मॅप बघितलं, लक्षात आहे माझ्या, असं विचार करत, आणि मग गेल्यावर लक्षात आलं, मग मी परत आलो.
डिफरन्स हा आहे की आपल्याकडे नवीन सायकल आली की मस्त प्लास्टिक लागलेलं असतं आणि आपण महिनाभर तर प्लास्टिक नाही काढत.
हा, पूर्ण रॅप करून असतं. <laughs>
म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतले लोक अजिबात ते प्लास्टिकचं सीटचं कव्हर नाही नाही काढायचं नाही, अजिबात प्लास्टिक नाही काढायचं अनलेस अँड अंटील ते पूर्ण घाण होऊन खराब होऊन निघणार नाही तोपर्यंत कोणीच काढत नाही. पण इथे तर प्लास्टिक पण नाही लावून आलाय.
काहीच नाही, म्हणजे ऍक्च्युली ते पार्ट्स येतात आणि तिथेच असेंबल करतात ते.
हा.
आपल्या इकडे पूर्ण असेंबल सायकलच दुकानात येते छोट्या छोट्या. ते मोठं दुकान आहे ना, तर तिथे पूर्ण असेंब्ली पॉईंटवर ते असेंबल करतात सगळं.
हम्म.
येस, तर आता पूजा करायची याची आणि बाकी थोड्याशा ॲसेसरीज घ्यायचे आहे, लाईक छोटेसे एक बास्केट वगैरे घ्यायची आहे मला.
म्हणून. हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे की माझ्या मला एक तशी पण कॉमेंट होती की तुझ्याकडे ऑलरेडी एक सायकल होती, त्याचं काय केलं? तर ॲक्च्युली ती सायकल आमची चोरीला गेली आणि त्याच्यामुळे मला ही नवीन सायकल घ्यावी लागली. तुम्ही या साईडला जर बघाल तर तुम्हाला बऱ्याचशा सायकल दिसत असतील. आणि इवन दो मला या सायकल या भरपूर सायकलसाठी जेव्हा मी माझ्या मेथीची व्हिडिओ काढत होती तेव्हा मला विचारलं की तुझ्या घरासमोर ट्युशन आहे का, इतक्या सायकल लागलेल्या आहेत. तर आमच्या सगळ्यांच्या सोसायटीमधल्या लोकांच्या सायकल असतात, पण अनफॉर्च्युनेटली आमची चोरीला गेली. आणि आता आम्ही आजपासून दोघांच्या पण सायकली खाली बेसमेंटमध्ये ठेवत जाऊ. थोडी एक्सरसाइज आमची जास्ती होईल, पण ठीक आहे, चोरी जाण्यापेक्षा तर ठीकच आहे. तर ती
आणि आता त्या सायकल चोरीला कशी गेली, काय गेली, मग ती गेल्यावर आम्ही काय केलं, पोलीसमध्ये कंप्लेंट केली, पोलिसांनी काय केलं, त्या सगळ्या गोष्टींसाठी एक वेगळा व्हिडिओ ॲक्च्युली.
हां हो खूप मोठी प्रोसिजर आणि वेळ टाइम कन्झ्युमिंग आहे ते सगळं, टाइम खूप टाइम कन्झ्युमिंग आहे.
हां,
आणि माझा फेवरेट कलर होता, ती खूप आवडती सायकल होती माझी, ती गेली. पण ठीक आहे, आता काय करणार ना. तर चला मग आता आम्ही पूजा एक चक्कर ॲक्च्युली पूजा करायच्या अगोदर एक चक्कर मारून घेते मी, की पूजा करून घ्यावं पहिले.
नाही आधी एक ट्रायल घेऊन ये ना.
ओके, तर चला मग मी ट्राय करून येते आणि नंतर मग आम्ही पूजा करू आणि मग जाऊ कुठेतरी फिरायला. आता संध्याकाळचे किती वाजले आहेत?
सात वीस
सात वीस झाले आहेत. तर मग जाऊ एक जेवण झाल्यानंतर एक राऊंड ना.
चक्कर मारायला.
बहुत बढिया, मस्त.
जमलं? गिअर वगैरे चेंज करून पाहिले की नाही?
हो हो मस्त आहे. थोडी सीट खाली करावं लागेल का मला?
हा, मला पण म्हणजे मला परफेक्ट वाटली ती. तुला थोडी खाली करावं लागेल.
हां, थोडी सीट, कारण मी टर्न वगैरे करते ना तेवढा जास्ती पाय असं हे करावं लागतं.
हम्म. ठीक आहे ना, ते होऊन जाईल लगेच.
तर सायकल आम्ही आतमध्ये आणली आहे, दरवाजाच्या समोर आहे. ठीक आहे ना. अरे लाईट ऑफ झाला. ती म्हणेल तू चालवशील तर कंट्रोल करेल ना. ओके, तर चला मग आता आम्ही सायकलची पूजा करून झालेली आहे. जेवण झाल्यानंतर एक छान राऊंड मारून येऊ मी. आणि आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आणि त्याच्यात तुम्हाला सांगितलं की अगोदर तो सरप्राईज देणार होता काही दिवसांपूर्वी, आणि पण आज आणलं.
हा.
तर सगळ्याच गोष्टींमध्ये मला मला आनंद आहे, स्पेशली माझी सायकल आली.
तर चला मग, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि तुम्हाला सायकल कशी वाटली, कलर आवडला का, किमतीला तुम्हाला काय वाटलं आणि जे आम्हाला डिस्काउंट मिळालं त्याबद्दल तुमचा काय विचार आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जर्मनीबद्दल आणखी काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.